दैवत असून आपण या पवित्र ठिकाणी आपल्या कुळाचा कुलधर्म प्रचार करण्यासाठी आलेला आहात. अंगप्रदर्शन, तोकडे, असभ्य, अशोभनीय वस्त्र तसेच असात्विक वेशभूषेमध्ये मंदिरामध्ये प्रवेश करू नये. आपल्या भारतीय संस्कृतीचे पालन करून सात्विक वेशभूषेमध्येच आपला कुलधर्म प्रचार करावा. संस्कृती पालन करून मंदिर प्रशासनास सहकार्य करावे, अशा आपण भाविकांना आवाहन करणार. म्हणजे जेणेकरून कुठेतरी तो एक बघण्याच्या दृष्टिकोन आपल्या मंदिराबद्दल चांगला वाढला पाहिजे. त्यामुळे अशा अनेक योजना आहेत, अनेक आम्हाला उपक्रम करायचे. अत्याधुनिक दर्शन वाहिनीचा आपण विषय घेत आहे हातामध्ये, जेणेकरून लोकांना येण्यासाठी, दर्शनासाठी कुठल्याही प्रकारची अडचण होणार नाही भाविकांना. आता आपण बघितलं की आपण कसं होतं की शेवटी कर्मचाऱ्यांचा यात काही दोष नाही आमचा, भाविक तेवढं असतं की पटपट पट उरकावं लागतं, पण ह्यामध्येही काहीतरी बदल व्हावा म्हणून आपण एक सुसज्ज दर्शन वारीचं नियोजन करत आहे. ती आमची संकल्पना आहे. त्यामुळं आज आपण सर्वजण हे पत्रकार बघा विषय बघा, आता आपण द्वादश मल्हार सृष्टी आपण एक संकल्पना आपण इथं आलेली आहे, जेणेकरून maharashtra, कर्नाटक, गोवा इकडे जिथे जिथे जी खंडोबाची काही ठाणे आहेत त्याची प्रतिकृती म्हणून आपण द्वादश मल्हार सृष्टीची एक स्थापना करत आहे. त्यानिमित्त कसं की माहिती सांगितलं, बाबा भाविक आला तर त्याला तो रमला पाहिजे, त्यांनी सगळं परिसर बघितला पाहिजे. यासोबतच उज्जैनला जसा कॉरिडॉर तयार केला, एक लोक तयार केला तिथे, तसं एक आपली एक संकल्पना आहे की मल्हार गार्डन किंवा मल्हार सृष्टी ह्याची आपण स्थापना करत आहे, जेणेकरून भाविक आला पाहिजे तिथे, त्यांनी त्यांचा वेळ घालवता आला पाहिजे आणि आपल्या इतिहास जे इथे त्यांच्या उत्पन्नामध्ये सुद्धा वाढ झाली पाहिजे. या अनुषंगाने आपण सर्वजण प्रयत्नशील राहू. आपल्या सर्वांचं सहकार्य आम्हाला वेळोवेळी मिळतंच, पण येत्या पुढच्याही काळामध्ये आपल्या सर्वांचं सहकार्य असंच लाभो ही खंडेरायाची प्रार्थना करतो. आणि जिथं जिथं आम्ही चुकल तिथं तुम्ही आम्हाला नक्कीच.